सो हे व्हॉट्सअप गाईज, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, गुड मॉर्निंग. उठलो, आंघोळ बिंघोळ झाले, कॉफी पिली आणि चाललो. आंघोळ केले मी. तू पारशोत छाप तू अंग धुवलेस का? फक्त केसा ओले गेला बाई. ही पारशी बघा. सो गाईज, चाललो कॉलेजला आता. जे पण कॉलेजला आले, कॉलेजला मी पण चाललो. तर चला आता कॉलेजला थोडा पढाई लिखाई करते. सो गाईज, कॉलेजशी आलो, काही नाच पण थोडीशी मज्जा मस्ती केली. पण आता वेगवेगळे बसले थोडासा मित्र, कारण की ज्या ज्या कोर्स याला वेगवेगळं बसवलेला मागत होते पण माझे लांब नव्हतं. आता हे घरी आलो आणि काम चालू वाटतं. पहिले फ्रेश होता, नंतर बघू काय. आणि जोरा जोरात जाऊ दे, जाऊ दे, इकडून जाऊ दे. परल्या ब्लॉग मध्ये दिसेल फक्त.
इकून आणा सर. कुठे नाक्यावर
गाईज, मग आलो घरी आणि थोडासा काही खाल्ला आणि गाईज पुन्हा बॅनर लॉस झाला आणि गेटचं काम झाले गाईज.
गोटांशी. भाव्या घे. दादाने एक गड्डी आणली अख्खी. तू कर भाव्या, भाव्या तू करशील ना ते आम्हालाही माहिती आहे, तरी पण दादा तुला एक गड्डी आणले.
हो, ही कला ढकलतं काय माहित.
ते सापडते. याची बाप्पा नाटक इथून आणाशी म्हणा.
हो, काय आणले?
गड्डी तुला.
मी क्लासमेट सांगल्या.
क्लासमेटच आहेत.
ठीक आहे, निघ मग. सो गाईज, गेट पण झाला, बॅनर झाला आणि वरती पण झाला.
मजा आली, मजा आली.
फक्त राहिला तो कोपऱ्याचा आणि एक कॉक बाहेर करायचा राहिले.
इथं झालं ब्रिज हे तिथं झालेली.
यो कॉक ना, यो कॉक.
ओके.
तुला चिंबोरची कवटी द्यायची का?
हम्म?
चिंबोरची कवटी द्यायची.
काय बघतं, काय बघू मग आवरे असतं.
काय बघून असतं मग फोन
आम्ही काय बघता बघ, हे बघ.
दीदी काय बघतं मग?
तू काय बघता दाखव. ते बघ काय बघता बघ.
दोघं झाला पण.
गाईज खरं का असे बघा, असेच का असं फोन येऊ, फोन येऊ माझ्या फोन
मला वाटतं
ठेवले.
मारामारी व्हायला पाहिजे.
काय
तो सांगतो मारामारी घाला पाहिजे.
गाईज गाईज गाईज, आता लिहिलं आम्ही सुट्टी करू.
करायची
कोण बी येईल चावल्या सांगू नको, पहिले बाहेरचा आवाज द्या. आलो र असा आवाज द्या ना, असा द्या, आलो र खोल ना, आलो र लिल्ला बांधून ठेव असा नाही लिहिले.
बेल वाजव बेल.
आवाज द्यायचा ना मग, आवाज द्यायचा ना, बाहेर पाठवलं
कामगार कामगार कामगार. काहीच कोणची भांडी भांडी, कोणची वेल्डिंग सेल्डिंग, काही मजदुरी करायची असेल, आमचा माणूस आहे,
आता ना. आता उघडा शेती त्याला आता ना उशीर
घेऊन जा. काय बोलतो पप्पा?
बघू
मीनीच घेतले, त्याला माहिती, मीनीच घेतले,
त्याला.
ट्रॅक आहे ना.
त्याला माहिती ना, मीनीच घेतले.
काल उघडा होता माझे पडद्याला पाणी.
आज स्टील कामच चालू
इथं इथून डायरेक्ट बाहेर नाही
आणि आले काय काम
ये बघ, मी बनवला. हा.
इथं चालू राहील. या अजून वाल द्यायला ना पुढे.
वा,
ते दोन कंपल्सरी चालू आहे, बरोबर आपल्याला.
पुन्हा बनवला,
तुम्हाला आता समजा इथं दोन
मी बनवले.
पुन्हा बनवला.
बसले वाल, बरोबर. इथं ही लाईन सरळ आहे आपली.
काय प्रूफ आहे,
ये बघ.
याच्यानंतर तुम्हाला इथं जो बाहेर तुम्ही काढाल ना, इथं वाल तुम्हाला द्यायला लागेल.
काय प्रूफ आहे? ही मशीन मी नाही बनवले.
बाबा, मशीन तुम्ही बनवले.
एक वाल लागला
इथं मी सही केली, ती गेली.
मग मग सही केली मी मग मशीनवर सही केले.
कुठे गेली?
कंपल्सरी ती बाहेर जायला
दाखव दाखव दाखव.
गेली ती
तीन वाल द्यायला लागतील. इथं दोन
दाखव दाखव.
गेली.
बाटल्या कुठे असेल माहिती आहे का?
दाखव.
इथं द्यायचा, एक इथं द्यायचा.
दाखव तुम्ही कसं बनवले.
ये बघ.
इकडं उद्या माझी मशीन जरी आली वॉश इथं बसेल.
मी नाही बनवले बघ, कसली मशीन बनवले.
नुसते पट्टी.
वा मस्त. अजून ते खाली करायचं ना, खाली कसा नेला
नाही, ही जागा ठेवायची इकडे सरकून नाही घ्यायचं आपल्याला.
तो करणार होतो तो.
पण इसारलो, पण कंटाळा आला,
ना.
एवढे अंतर मला राहत
इसारलो.
ना, मम्मी सांगतो नको करू, चांगला नाही दिसणार.
एवढे अंतर जाते हा
असं आहे की जेवलीस का
ते जागा
अरे लवकर.
मग?
हे यायचा वाल डायरेक्ट बाहेर चाललाय. मग डोक्यात ताप ना मग.
गेट तर झाला आता, फक्त ते कॉक जरा पुरं सरकार तो काम झाले.
ते आजच्या थोडीशी
आता
जा मदत कर जरा.
लोकल बाटला इथं भरला गाडी आता चालला बाहेर
आत्याचा पोरा आता बघल ना, जलल.
हो का?
आत्याच्या बरोबर तीर्थ
यो पाईप इथून लावून बाहेर चालले.
हा कला
जलल.
फक्त इथून जागा का ठेवायची, ती मशीन एवढी येतं, एवढी मशीन येते
आवरा भारी बनवले तर तो करल आता
मारलो तुला, आल्या मारेल तो.
डायरेक्ट इथं बसेल ना मशीन बॉटल
ना.
<laughs> अरे यार क्या हो रहा है?
ये
लिली ये एक रे, ये ये
लिली
काय पाहिजे मोठं नको तिकडं.
ठीक.
शिरली तरी पण बघ. सांगता तिथं उभा राहा.
थांब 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 जरा.
ये ये बस.
थांब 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 थांब. लिले कोपराला हो, पायरीच्या कोपराला लढशील मग. बाई पहिला सोरले बरेच महिने महिना सोरले बाई.
अरे तिला अशीच सोडून ठेवायची.
गेट लावून ना रातचे ना, रातचे राहील का ती बाहेर?
सोडलं तरी काय तिला?
काय ना पण इथं ना कोण काही काही ना काही ना करणार लिली.
लॉक लावायचं इथं ना सोडायचं. पाईप इकडं सोडलं पाहिजे. हा, हा.
सो गाईज, लिलीला परत बांधली, गेट खोलले आणि मिठाई खायत काय चाललो मोठा वा
स्वामींच्या दर्शनाला.
स्वामींच्या दर्शनाला. मला मिठाई पाहिजे. खा खा खा, खाली का? तर चाललं तिकडं, गुरुवार आहे आज. चला दर्शन करू स्वामींचं.
महिला भक्तांची लाईन वेगळी असेल, पुरुष भक्तांची लाईन वेगळी असेल. थांबा, महाराजांना पहिले बाहेर येऊ द्या. सर्वांनी कृपया करून लाईनीत दर्शन घ्यायचे.
इकडं दर्शन घेतलं, तिकडे जाऊ, तिकडे आरती झाली, आरती झाली म्हणून इकडे दर्शन घेतलं.
महिला भक्तांची लाईन वेगळी असेल, पुरुष भक्तांची लाईन वेगळी असेल, काही गडबड करू नका, सर्वांना दर्शन मिळणार आहे.
तिकडं चाललं आता दर्शन घ्यायला.
ज्या कोण्या स्वामी भक्ताला अन्नदान सेवा देऊ इच्छित असाल त्यांनी श्री कैवारीदादा पाटील यांच्याशी संपर्क साधायचा आहे. जे कोणी स्वामी भक्त अन्नदान सेवा देऊ इच्छित असाल त्यांनी श्री कैवारीदादा पाटील यांच्याशी संपर्क साधायचा आहे. तसेच आता लगेचच स्वामींची आरती सुरू होणार आहे, त्यासाठी त्या सुमधुर अशा संगमाने आता उर्वरित भजन कार्यक्रम पार पडणार आहे.
सो गाईज, आता दर्शन विर्शन घेतला मस्त की. साईड हो वहिनी, मध्ये नाही जात, साईडला. तर हे पण आले होते आणि मागे भाऊ पण. Bye bye. तर काही चाललो आता आम्ही पण, भाऊ सोन चालली, मम्मीसा गेली पुढं, आम्ही पण चाललो. काय बोलतो भाई?
चलो गाईज, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. तू काय बोलतो भाई?
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. तर काही चाललो आता घरी, चला.